नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात फणसाची वाढल्याने फणसाचे दरही वाढले होळीच्या सणासुदीत फणसाची आवक एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात वाढली असून हो फणसाला मोठी मागणी आहे मात्र मोठी आवक होऊनही दरात पाच ते सात रुपयांनी वाढ झाली असून हो उन्हाळ्यामध्ये फणसाला मोठी मागणी असते त्यामुळे दर कमी होणार नसल्याचे व्यापारी सांगत आहेत है। पहले का था अभी थोड़ा ज्यादा है होली है अभी तीस बत्तीस रूपए चल रहे हैं सर पहले, पहले था 24 -26 है। का चौबीस छब्बीस रूपए चल रहा है होली में ज्यादा डिमांड बढ़ जाती है सर ग्राहक क्या मांग कर रहे हैं किस तरह की ज्यादा मांग छोटा कट चल रहा है छत्तीस रूपए बड़ा जो है वो तीस बत्तीस अशाच विशेष घडामोडींसाठी युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी